गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला आज एवढं बोलायची सवय नाही, पण ह्या मुलांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आणि माझा नातू पार्थ सूरज चव्हाण आणखी स्कूलला टाकलेला नाही. मी खूप चिंतेत होते की आता कुठं घालावं याला, काय करावं. पण माझी मानसिक कन्या सोनम खिलारी हिने मला खूप छान स्कूलचं नाव दिलं. मी त्या स्कूलला गेले. खरंच संस्काराची शिदोरी आणि संस्काराचं गाठोडं या स्कूलमध्ये आहे. मला खरंच किती पाटील मॅडमचं कौतुक करावं असं वाटायला लागलंय. माझे आनंद अश्रू माझ्या डोळ्यामध्ये आज आले. खरंच मी कधी पण आता मला काही झालं तरी माझ्या पार्थची मला अजिबात चिंता नाही. आणि जी व्यक्त केलेली जी गोष्ट आहे, पुढचे वर्ग पण मॅडमनी चालू करावेत, म्हणजे आम्हाला खूप छान हे होईल अशी मी आशा व्यक्त करते. आणि माझी सानवी खिलारी जो पोवाडा गायली, तो त्या पोवाड्याच्या वेळेस तर मी खरंच मला मी भान हरपून गेले होते. एवढ्या छोट्या मुलांना असं घडवणं आणि इतकं डेअरिंगमध्ये सर्व पोवाडा म्हणणं आणि ती तशी ऍक्टिंग करणं खरंच विशेष आहे, खरंच विशेष आहे. मी खूप मला असं वाटतंय खरंच किती कौतुक करावं आणि किती नाही. मला जास्त बोलायची सवय नाही, पण माझ्या पार्थची मला खरंच चिंता मिटलेली आहे. माझ्या पार्थचं आणखी ऍडमिशन झालेलं नाही, आता होईल ऍडमिशन. मला खरंच खूप आनंद झालाय. मी व्यक्त करण्यासाठी स्टेजवर आले आणि सर्व या छोट्या छोट्या मुलांचं खूप कौतुक, खूप कौतुक. सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा. धन्यवाद.